उसाला प्रतिटन 3500 रुपये भाव मिळावा यासाठी solapur जिल्ह्यातील शेतकरी आता आक्रमक झाले. सर्व शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन बेमुदत उपोषण सुरू केलंय. शेतकरी नेते समाधान फाटे हे संत तुकाराम महाराज पालखी तळावर उपोषणाला बसलेले आहे. अजित पवारांच्या जरंडेश्वर कारखाना solapur जिल्ह्यातून ऊस घेऊन जातो आणि 3500 रुपये भाव देतो. मात्र solapur जिल्ह्यातील कारखानदार दरामध्ये 1000 रुपयांची तफावत करून तब्बल फक्त 2500 रुपये भाव देत आहेत. त्यामुळं ऊसाला 3500 रुपये भाव मिळणार नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्यावर काही शेतकरी आंदोलक ठाम असल्याचं दिसून येत आहे.
Solapur जिल्ह्यातल्या 34 कारखानदारांना आम्ही निवेदन दिले. आमची मागणी आहे, ऊसाला एका टनाला पहिली उचल 3500 रुपये मिळाली पाहिजे. शेजारच्या जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये 3700, 3400, 3500 दर आहे. आमच्या सांगोला तालुक्यातल्या चिकमावदातनं आणि माळशिरस तालुक्यातल्या तांदळवाडीतनं ऊस जातो या 10-15 गावातनं. जरंडेश्वर अजितदादाचा कारखाना इथनं 3500 रुपये दर देतोय. आता पहिले बिल निघाले 3500नं 100 किलोमीटर रनिंग करून वाहतुकीला 300 रुपये जास्त द्यायला लागतात या. मग 1000 रुपयाचा फरक झाला. 3600, 3700, 3800 ती वाहतुकी 300 जर ह्यात घातलं तर मग हजाराचा टना माग परत solapur जिल्ह्यातल्या कारखानदारात आणि सातारा जिल्ह्यातल्या कारखानदारात इतकं पैसे शेतकऱ्याचं ही मारायला लागली ती या. म्हणून सगळ्या solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आता घरातनं बाहेर पडायचं आहे आणि रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपल्या ऊसाला 3500 रुपये दर मिळवून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि शेतकऱ्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की आता घरात बसून दर मिळणार नाही, आता बाहेर या आणि जरा भांडा. जोपर्यंत आमच्या ऊसाला 3500 रुपये टनाला पहिले पेमेंट मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे, अन्न त्याग करणार आहे. पालखी तळाव करायचं कारण इथं तुकाराम महाराजांची पाठीमाग पालखी ठेवली जाते आणि ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यावर फार पूर्वी मोठी अडचण आलती त्यावेळेला तुकाराम महाराजांनी सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलतं आणि त्या महाराजांना आणि विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेलं आहे आणि त्यांच्या पायाशी आम्ही बसलेलो आहे की आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि या कारखानदाराला सद्बुद्धी द्यावी आणि या solapur जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला पहिले पेमेंट 3500 रुपये मिळावं.